नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनेलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. पहिला मी परिवहन मंत्र्यांचं अभिनंदन करेन, परिवहन मंत्री दिवाकर रावतेजींचं, की त्यांनी एक वेबसाईट आणि असेल किंवा ॲप्लिकेशन असेल लॉन्च केलेलं आहे. त्याच्यामुळे सर्व नागरिकांचं महाराष्ट्रात जे कोणी प्रवास करणार आहेत तर त्यांचं एक सोपं काम होणार आहे की म्हणजे तासोन तास एस टीची वाट बघणं असेल किंवा डेपो मास्टरला साऱ्या वारंवार त्रास देणं असेल किंवा फोन करून विचारणं असेल, हे सगळं थांबणार आहे आता. कारण कोणती बस कोणत्या वेळेला कुठून कुठे जाणार आहे, कोणती बस कुठ कोणत्या वेळेला कुठून कुठे येणार आहे याचं पूर्ण अपडेट त्या ॲप्लिकेशनवरती असेल किंवा त्या वेबसाईटवरती मिळणार आहे आपल्याला. तर याचा यासाठीच यासाठी मुख्यमंत्री असतील, परिवहन मंत्री असतील किंवा महामंडळ असेल, या तिघांचंही अभिनंदन. खूप चांगला डिसिजन आहे किंवा खूप चांगली योजना आहे ही. बरं, आता मी दिव्यांगांसाठी काही गोष्टी केल्या पाहिजे होत्या दिव्यांगांसाठी परिवहन मंत्र्यांनी, किंवा का केलेल्या गोष्टी का थांबवल्या गेल्या याबद्दल आपण थोडक्यात बोलणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर पहिलं म्हणजे परिपत्रक काढलं होतं दिवाकर रावतेजींनी किंवा तुमच्या मंत्रालयाने, परिवहन मंत्रालयाने, तर ते थांबवलं का? कोणतं परिपत्रक सांगतोय मी. चाळीस टक्क्यावरील जे कोणी दिव्यांग आहेत त्यांना शिवशाही असेल, शिवांजली असेल किंवा ज्योती असेल किंवा लालपरी असेल, या सगळ्या म्हणजे ओव्हरऑल महाराष्ट्रात कोणत्या पण बसेस फिरतायत तर त्या सगळ्या बसेसमध्ये दिव्यांगांना फ्री प्रवास केलं होतं असं परिपत्रक काढलं होतं. काही कंडक्टर सांगत सुद्धा होते, काही ड्रायव्हर सांगत होते, काही डेपो मास्टर सांगत होते की आता तुम्हाला इथं एक थोड्या दिवसातच तुम्हाला ते जी आर निघाला की तुम्हाला महाराष्ट्रात प्रवास फ्री होणार आहे म्हणून, झाला आहे म्हणून असं सांगत होते. मग तो आदेश थांबवला का गेला हा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर दिवाकर रावतेजींनी दिलं पाहिजे ही विनंती त्यांना. कारण आणि त्यांनी अशी पण एक स्कीम काढली होती की ते चाळीस टक्क्यावरील सगळ्यांनाच फ्री, पण पा पासष्ट टक्क्यावरील जे कोणी दिव्यांग आहे तर त्यांच्यासोबत येणारला पंच्याहत्तर टक्के सूट दिली होती एस टीमध्ये. मग ती सीटर असेल, मिनी सीटर असेल, मिनी स्लीपर असेल किंवा स्लीपर असेल, या तिन्ही एस टीमध्ये दिव्यांगांना फ्री प्रवास केला होता. मग याचं झालं काय, का थांबवला? परिपत्रक काढलं होतं तर का थांबवलं, जी आर का निघाला नाही? याचं उत्तर खरोखर दिवाकर रावतेजींनी दिलं पाहिजे. आता आम्हाला काय पाहिजे तर हीच पहिली योजना हीच पाहिजे आम्हाला की चाळीस टक्क्यावरील जे कोणी दिव्यांग आहेत त्यांना सगळ्यात सगळीकडे महाराष्ट्रात फ्री प्रवास झाला पाहिजे. परत तीच एस टी जर महामंडळाची एस टी गुजरातमध्ये जात असेल, कर्नाटकमध्ये जात असेल किंवा एम पीत जात असेल किंवा अन्य दुसऱ्या राज्यात गोवा गोवामध्ये जात असेल, कुठल्याही राज्यात जर जात असेल तर त्या एस टीला आम्हाला फ्री प्रवास दिला पाहिजे. ती एस टी कुठेपर्यंत जाते तिथपर्यंतचा काय, आणि येताना पण तसंच पाहिजे, जसं गुजरात देते, जसं एम पी देते तसं दिलं पाहिजे आम्हाला.
ही एक पहिली मागणी होती. दुसरी मागणी होती की जे काही तुम्ही ॲप्लिकेशन किंवा वेबसाईट बनवलाय तिथं प्रत्येक दिव्यांगांचं नोंद घेतली पाहिजे, तुम्ही केली पाहिजे. ज्या वेळेला आम्ही सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाऊन दिव्यांग प्रमाणपत्र काढतो किंवा यू डी आय डी कार्ड काढतो ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून, त्यावेळेला तिथं जे अपडेट होतं तेच अप तीच माहिती तुम्ही जर तुमच्या वेबसाईटला किंवा तुमच्या ॲप्लिकेशनला जर भरून ठेवली तर दिव्यांगांची मदत होऊ शकते. म्हणजे ज्यावेळेला आम्ही दिव्यांग आम्ही दिव्यांग ज्यावेळेला एस टीमधून प्रवास करतो त्याला आमच्याकडे असतं झेरॉक्स कॉपी असते यू डी आय डी कार्डची, कारण ओरिजिनल अजून नव्वद टक्के दिव्यांगांना अजून original U D I D card मिळालेलं नाही आहेत. त्याच्यामुळे त्यांच्याकडे झेरॉक्स कॉपी असते आणि ते नाकारलं जातं, एस टी कंडक्टरांच्याकडून नाकारलं जातं, मनमानी कारभार केला जातो, तर त्याच्यावर आळा येईल. दुसरं म्हणजे ते मागतात एस टी पास, म्हणजे एस टीची आयडेंटिटी मागतात. एस टी महामंडळ तुमचं आयडेंटिटी देते दिव्यांगांना सवलत घेण्यासाठी, तर ते मागतात. पण ते आता ह्या सात आठ महिन्यात देणं बंद केलं आहे महामंडळ म्हणजे डेपोनी. तर त्यावर एक जालीम उपाय तो म्हणजे कसं, जर तुमच्याकडे अपडेट असतील, आमचे नोंद असेल तर तुम्ही फक्त ते ॲप्लिकेशन, त्या कंडक्टरने जर ॲप्लिकेशन ओपन केली, आमचा फोटो फक्त काढला आणि स्कॅन फोटो स्कॅन जरी केला तर तिथे आमची पूर्ण माहिती येईल, पूर्ण आमची माहिती येईल. म्हणजे आम्ही कोणत्या प्रकारचे दिव्यांग आहोत, आमचं नाव काय, आमचं वय किती, हे सगळंच कळून जाईल. आणि त्याच्यावर तुम्हाला तुम्ही आम्हाला सवलत देऊ शकता. म्हणजे काय असेल ते पंच्याहत्तर टक्के सूट असेल किंवा सोबत येणाऱ्याला, कारण पासष्ट टक्क्यावरील ज्याचं दिव्यांगत्व असतं त्याला त्याच्यासोबत येणाऱ्याला सुद्धा पन्नास टक्के सूट आहे आत्ताच्या नियमाप्रमाणे. पण आमची तर मागणी होती आम्हाला शंभर टक्के सूट आणि आमच्या सोबत येणाऱ्याला पंच्याहत्तर टक्के सूट, असं होतं मागणी. पण ते होईपर्यंत या ॲप्लिकेशनचा फायदा हा होऊ शकतो. आणि समजा एखादा दिव्यांग व्यक्ती यू डी आय डी कार्ड घरा घरी विसरला असेल किंवा वाटेवरती असताना वाटेवरती असताना त्याची पाकिट चोरी झाली किंवा त्याचं ते डॉक्युमेंट्स पडलं, हरवलं, काही झालं तरी त्या ॲप्लिकेशनच्या मदतीने तो त्याचा लाभ घेऊ शकतो. समजा माझ्याकडे U D I D card नसेल तर ते कंडक्टर मला ती सवलत देत नाहीत, कारण माझ्याकडे फक्त मोबाईलमध्ये माझा फोटो जरी असला तरी मला सवलत देत नाहीत. मग त्या ॲप्लिकेशनमध्ये माझा फोटो स्कॅन करून किंवा U D I D card number जरी टाकला तिथं तर माझा तिथं फोटो येईल, माझं डिटेल्स येतील सगळे, मग मीच ओरिजिनल आहे की नाही तेही समजेल. त्याच्यामुळे खोट्या दिव्यांगांना त्या योजनेचा लाभ घेण्यापासून तुम्ही थांबवू शकता. कारण खरे दिव्यांग जेवढं प्रवास करतात त्याच्या दुप दुपटीने नकली दिव्यांग प्रवास करतात ती सूट घेऊन, त्याच्यावरती एक आळा येऊ शकतो. तर ही माझी दुसरी मागणी होती. तिसरी मागणी ही होती की जे काही एस टी तुमचे एस टीची रचना रचना आहे तर त्याच्यात थोडा फरक व्हावा, म्हणजे लॅ रॅम्प व्हावं तिथं, कारण स्टेप्स चढणं सगळ्या दिव्यांगांना पॉसिबल नसतं. तर त्या एस टीमध्ये रॅम्प जर झाला तर आम्ही स्लोपवर चढू उतरू शकतो आरामात. म्हणजे एक ऐंशी नव्वद टक्के जे दिव्यांगत्व असतं ज्याला अस्थिव्यंग म्हणा, डोळ्याने म्हणा किंवा पाय वाकडा असतो, पोलिओ असतो, तर त्यांना ते वर चढण्यासाठी उतरण्यासाठी खूप मदत होऊ शकते.
तर हे एक माझं तिसरं मागणं होतं. परत चौथी मागणी होती की दिव्यांगांना एस टी कंडक्टर ज्या जिथं बसतात त्याच्या पाठीमागे तरी किंवा त्यांच्या समोरच्या म्हणजे बाजूच्या बाजूला तिथं आरक्षित सीटा ह्या दिल्याच पाहिजेत. जरी तिथे कोणी बसला असेल तर कंडक्टरची ती जबाबदारी असली पाहिजे, त्यांनी तिथून उतरून उचलून म्हणजे त्यांना त्यांना बाजूला करून तिथं दिव्यांगांना जागा करून दिली पाहिजे, ही जागरूकता आली पाहिजे. परत दिव्यांगांसाठी किंवा कंडक्टर, ड्रायव्हर असतील, डेपो मास्टर असतील यांच्यासाठी महिन्यातून किंवा तीन महिन्यातून एकदा तिथं कार्यशाळा घेतली पाहिजे, जेणेकरून दिव्यांग ही आपल्या समाजातील घटक आहे आणि दिव्यांगांना योग्य वागणूक मिळाली पाहिजे यासाठीचा प्रयत्न हा तुमचा असला पाहिजे. कारण यो दिव्यांगांना कंडक्टर असतील, ड्रायव्हर असतील किंवा डेपो मास्टर असतील, बोलणंसुद्धा त्यांचं व्यवस्थित नसतं त्यांच्यासोबत, तर ते एक. आणि जे काही तुमच्या एस टी याच्यामध्ये म्हणजे एस टी स्टेशनमध्ये, एस टी स्टँडमध्ये जे काही आरक्षित जागा आहेत किंवा जे काही व्यवसायासाठी तिथं तुम्ही गाड्या आकारून देता तर त्यामध्ये कमीत कमी पाच टक्के कमीत कमी पाच टक्के दिव्यांगांना आरक्षण हे असलं पाहिजे, जेणेकरून एखादा छोटा मोठा गरीब दिव्यांग व्यक्ती, मुलगा मुलगी असेल, ती तिथं छोटा मोठा मोबाईलचा व्यवसाय असेल किंवा बेकरी असेल किंवा रसवंती असेल किंवा ज्यूस सेंटर असेल, नारळ पाणी असेल, चपलाचं दुकान असेल किंवा स्टेशनरी असेल, नाश्ता सेंटर असेल, असे काही छोटे छोटे मोठे व्यवसाय करून तो त्याचं त्याचं दैनंदिन गरज, त्याची the the दैनंदिन इन्कम नोकरीच्या मागे न लागता त्याचा व्यवसाय तो करू शकतो. या अशा चार पाच मागण्या होत्या. याच्यावर परिवहन मंत्री दिवाकर रावतेजी यांनी लवकरात लवकर लक्ष घातलं पाहिजे ही विनंती करतो. आणि दिव्यांगांना अनेक विनंती करेन की अजून काही मुद्दे महामंडळाकडून आपल्याला अपेक्षित असतील तर त्याही तेही लवकरात लवकर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.